शेतकरी मित्र, प्रश्न तुमचे उत्तर आमचे या सदरामध्ये आपलं स्वागत आहे. विशाल जगताप यांनी एक प्रश्न विचारला आहे, भाजीपाला पिके जसे पालक, कोथिंबीर, मेथी यासाठी सॉइल चार्जर कसे व किती वापरावे? मित्र हो, जनरली कोथिंबीर, मेथी, पालक अशा प्रकारची जी काही भाजीपाला पिकं आहेत या पिकांसाठी शेतकरी युरिया आणि जर शक्य झालं डीएपीची गोण अशा प्रकारे त्याला देतात आणि फक्त पाण्यावर हे पीक काढण्याचा प्रयत्न करतात आणि त्याच्यामध्ये बऱ्याच प्रमाणामध्ये सफलही होतात. मित्रांनो, जे पालेभाज्या आहेत, पालेभाज्यांची किंमत ही त्याचे जे दांड आहे, खोड आणि त्याचा पाला जो आहे हा त्याच्यामध्ये गर वाढणं गरजेचं आहे. त्याच्यामध्ये नुसतं जर पाणी वाढलं आणि त्याची कोवळी वाढ झाली अशी भाजी लवकर सुकते आणि त्याला बाजारामध्ये जास्त बाजार मिळत नाही. तिच्यावर पाय देऊन गेल्यानंतर व्यापारी ती पुन्हा कडक टाईट झाली पाहिजे. अशा प्रकारची भाजी जर आपण पिकवली तर त्याला बाजारामध्ये निश्चितपणे कितीही जरी दर घसरले तरी चांगला बाजार मिळतो आणि ती टिकायलाही खूप चांगली असते, त्यामुळे ती एक्सपोर्ट केली जाऊ शकते आणि अशा भाजीला नेहमी बाजार मिळतो. आणि म्हणून अशी भाजी पिकवण्यासाठी तुम्ही खरं तर सम्राट शक्ती मिराकल आणि ह्युमस गोल्ड सोबत कृषी अमृत या बेसल डोसचा वापर केला पाहिजे. आणि सॉइल चार्जर जे आहे तुम्ही त्याला लहान वयामध्ये ज्यावेळेस तुम्ही पेरणी करता तेव्हा त्याला तुम्ही बीज प्रक्रिया करून हलकेसे सावलीमध्ये न चोळता ते मी सुकून मग तुम्ही त्याची बीज पेरणी करू शकता सॉइल चार्जर बरोबर. त्यानंतर तुम्ही दाट फवारणी त्याची जर केली म्हणजे लागवडीनंतर पेरल्यानंतर पहिल्या पाण्याच्या वेळेस त्याच्यानंतर तुम्हाला दाट फवारणी करायची पंचवीस एम एल प्रति लिटर प्रमाणे आणि दुसरी फवारणी परत आठ दिवसांनी पंचवीस एम एल प्रति लिटर प्रमाणे त्याची दाट जमिनीवर फवारणी करायची आहे. तुम्हाला हे केल्यानंतर तुम्हाला मिळणारं जे काही उत्पन्न आहे ते एवढं छान असेल, त्याची कांडी उगवण चांगली असेल आणि सर्वात महत्त्वाचं म्हणजे ती भाजी तुमची लवकरात लवकर तयार होईल. आता थंडीच्या काळामध्ये जर तुम्ही एनर्जी बूस्टर आणि इन्स्टंट चार्जर ॲड केलं तुम्हाला त्याचे रिझल्ट आणखीन अफलातून मिळतील. अशा प्रकारे जर आपण भाजी उत्पन्न घेतलं तर तुम्हाला मोठ्या प्रमाणामध्ये याचा फायदा होईल. एकरी साधारणतः पाच लिटर सॉइल चार्जर हे एका फवारणीतून गेलं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही जर नियोजन केलं तर तुम्हाला सुंदर अशा प्रकारे उत्पन्न मिळेल. अधिक माहितीसाठी आमच्या अधिकाऱ्यांना संपर्क करा. Thank you.